बोला.
जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 22/5/2024 रोजी सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या बौद्ध पौर्णिमेनिमित्त जाणीव फाउंडेशनच्या वतीने बुद्धा फेस्टिवल व बुद्ध लेणी प्रदर्शन, काव्य संमेलन व लोकशाहीर संभाजी भगत यांचा बुद्ध भीमगीतावरील शाहिरी महाजलसा आयोजित करण्यात आला होता. भगवान गौतम बुद्ध यांच्या पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पुणे बालगंधर्व रंगमंदिर येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
तसं ह्यांच्यामध्ये अशा.
सामाजिक विषयावरती कवी संमेलन घेत आहोत. जसं तुकाराम महाराज म्हणतात, आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, शब्दांचे शस्त्र यत्ने करू. त्याप्रमाणे शब्दांची भाषा, शब्दांचं वलय घेऊन हे फिरणारे कवी लोक आपल्यासमोर आपले विचार मांडणार आहेत. सामाजिक विषयावरचं हे कवी संमेलन अतिशय दर्जेदार पद्धतीनं होईल अशी अपेक्षा आहेच. आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घ्यावं. आणि मी पहिल्यांदाच आमंत्रित करत आहे शब्दकवी राहुल या कवी संमेलनाबद्दल किंवा साहित्याबद्दल जे महाराष्ट्राचे बोल्ड कवी माबा चव्हाण, गझलकार, हजलकार, जी नावं आहेत साहित्यामध्ये सगळी नावं ज्यांना प्राप्त आहेत असे माबा चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मित्रो, सर्वांना धन्यवाद देतो. जाणीव फाउंडेशनचे सर्व संयोजक अमोलजी, त्यांचे सहकारी आमचे गोपाळ कांबळे आणि माझे सगळे सहकारी, या सर्वांच्या वतीने आम्ही मनपूर्वक तुम्हाला धन्यवाद देतो. मित्रो, आज बुद्ध जयंतीच्या निमित्ताने हा जो महोत्सव सुरू केलेला आहे हा प्रबोधनाचा महोत्सव आहे. त्याबद्दल तुम्हा सर्व संयोजकांचे आभार मानतो आणि एकच चार ओळी सांगतो, सुद्धा सुरू करतो कवी संमेलन हे. पुन्हा बुद्ध माझा मला पाहिजे, पुन्हा बुद्ध माझा मला पाहिजे, विठू शुद्ध माझा मला पाहिजे. पुन्हा बुद्ध माझा मला पाहिजे, विठू शुद्ध माझा मला पाहिजे. असा रंग त्याला कुणी फासला, असा रंग त्याला कुणी फासला, पिता वृद्ध माझा मला पाहिजे. पुन्हा बुद्ध माझा मला पाहिजे, विठू शुद्ध माझा मला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद बाबा. संत सुरांची भूमी, संत सुरांची भूमी मुलं मातीत वाढवा आणि या भीमाचा भारत छाती ठोकून दाखवा, या भीमाचा भारत छाती ठोकून दाखवा, अशा अतिशय प्रबोधनात्मक साहित्य पुष्पापासून सुरुवात झालेली आहे. तर भोसले सरांना विनंती की त्यांनी आपली रचना सादर करावी.
धन्यवाद. जाणीव फाउंडेशनच्या वतीनं आजच्या या सुंदर कार्यक्रमात माझ्यासारख्या एका छोट्या कविता बोलून एक माझं योगदान दिलं, त्याबद्दल मी प्रथम सर्वांचे आभार व्यक्त करतो या टीमचे आणि सर्व उपस्थित काव्यरसिक श्रोते पाहुणे आणि व्यासपीठ मंचावरील आदरणीय आमचे मार्गदर्शक माननीय मावा सर, आपणासही सप्रेम नमस्कार आणि ही माझी कविता सादर करतो. बुद्धा तसं जगणं अवघड होऊन बसलंय, बुद्धा तसं जगणं अवघड होऊन बसलंय, तू वेदनेनं पछाडलेल्या माणसाला गोंधरलंस. बुद्धा तसं जगणं अवघड होऊन बसलंय, तू वेदनेनं पछाडलेल्या माणसाला गोंधरलंस. क्रोध अहिंसा असत्याच्या मार्गावरून दूर ठेवताना आम्हाला शांततेचा संदेश दिलास. क्रोध अहिंसा असत्याच्या मार्गावरून दूर ठेवताना आम्हाला शांततेचा संदेश दिलास. पण अलीकडे बुद्धा जगात संघर्ष अत्याचार, पण अलीकडे बुद्धा जगात संघर्ष अत्याचार भ्रष्टाचाराने आमच्या संवेदना गोठून गेल्यात.
पण बुद्धा, अलीकडे जगात संघर्ष, अत्याचार, भ्रष्टाचाराने आमच्या संवेदना गोठून गेल्यात. माणूस आपलं अस्तित्वच विसरून गेलाय. माणूस आपलं अस्तित्वच विसरून गेलाय. कुणाचाच कुणाला मेळ नाही, कुणालाच कुणाचा मेळ नाही. जो तो रानटी मनाने धुमाकूळ घालतोय, जो तो रानटी मनाने धुमाकूळ घालतोय. नाती दुमंगलीत माणसं माणसावर क्रूर घाला घालतायत. हे तथागता, हे तथागता, आम्ही तू दिलेल्या प्रज्ञाशील करुणा. हे तथागता, आम्ही तू दिलेल्या प्रज्ञाशील करुणा या शांततेच्या मार्गाने जात आहोत. खरंच बुद्धा, बुद्धा, खरंच तसं जगणं अवघड होऊन बसलंय. तू दिलेल्या वेदनेनं पछाडलेल्या माणसाला गोंजारलंस. क्रोध, अहिंसा असत्याच्या मार्गावरून दूर ठेवताना आम्हाला शांततेचा संदेश दिलास, शांततेचा संदेश दिलास. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या देशाचं राजकारण हे कुठल्या पद्धतीने झाले यावर भाष्य करणाऱ्या प्रथम दोन ओळी की देशप्रेम आणि देशभक्तीचे, देशप्रेम आणि देशभक्तीचे भाषण आम्ही करतो आहे. देशप्रेम आणि देशभक्तीचे भाषण आम्ही करतो आहे आणि स्वदेशीचा तोच नारा परदेशातून देतो आहे, स्वदेशीचा तोच नारा परदेशातून देतो आहे. अशी आपली अवस्था. खरं सांगायचं तर ज्यानं मरण जिंकलं त्यानं जग जिंकलं अशी तरी माझी असं मला वाटतं मित्रांनो. आणि याच मरणावर भाष्य करणारी ही रचना मी आपल्यासमोर मांडतोय. शांत निश्चित पडलेला तो देह होता सरणावर, शांत निश्चित पडलेला तो देह होता सरणावर, सोबत चार लाकडांचीच होती अंगा खांद्यावर. तेव्हाच माझी ओळख मला कळून चुकली होती, तेव्हाच माझी ओळख मला कळून चुकली होती. आणि शिव्या शाप देणारी ही मंडळी आली होती. कुटुंबातले सारे जण दुःखात होते नालेले, कुटुंबातले सारे जण दुःखात होते नालेले, आठवणीच्या सागरात जणू सारेच होते बुडलेले. जीवाभावाचे मित्र तेही खूपच दुःखी झालेले, जीवाभावाचे मित्र तेही खूपच दुःखी झालेले. चार थेंब अश्रू सुद्धा बाटलीत टाकून प्यालेले. खूप वाईट वाटलं मला बायकोसमोर आल्यावर. मित्रांनो, खूप वाईट वाटलं मला बायकोसमोर आल्यावर आणि भानावरती आलो तर तिचं खरं दुःख जाणल्यावर. बापाविना पोरं माझी झाली होती पोरकी, बापाविना पोरं माझी झाली होती पोरकी, पॉकेट मनी हीच त्यांची अडचण होती बोलकी. सारं काही अपेक्षित, सारं काही अपेक्षित तरी अनपेक्षितच होतं आणि काकस्पर्शा एवढं तरी उपेक्षित नक्कीच नव्हतं. मरण माझं पाहून मित्रांनो, मरण माझं पाहून सारे दुःखात गेले बुडून, मरण माझं पाहून सारे दुःखात गेले बुडून. खात होते पिठलं भाकरी ओक्साबोक्षी रडून.
साऱ्यांसोबत जगण्याचीच इच्छा अजूनही व्हायची खूप, साऱ्यांसोबत जगण्याचीच इच्छा अजूनही व्हायची खूप. संपून गेले सारं तरी घ्यायचे मला नवं रूप, संपून गेले सारं तरी घ्यायचे मला नवं रूप. धन्यवाद.
जीवनावर भाष्य करणारी अतिशय सुंदर कविता दादांनी सादर केली. यावर वामनदादा कर्डक असं म्हणतात, केस माझे हे जेव्हा गळू लागले, केस माझे हे जेव्हा गळू लागले, तेव्हा जीवन मला कळू लागले, तेव्हा जीवन मला कळू लागले. अशाच प्रबोधनात्मक काव्य घेऊन येत आहेत बापाचा बाप म्हणून ज्यांना महाराष्ट्र ओळखतो असे सूर्यकांत नामगुडे सर यांना विनंती की त्यांनी आपली प्रबोधनात्मक रचना सादर करावी.
व्यासपीठावरील सर्वच महाकवी माझ्या दृष्टीनं कबीरांचा एक दोहा तुम्हाला अगोदर ऐकवतो, कारण माझ्या कविता ज्या आहेत त्याला कविता तुम्ही सगळे म्हणता म्हणून, आता माझ्या कविता वगैरे कविता बिविता मला वाटत नाहीत की शब्दांनी गच्च फुलावे झाडावर पानोपानी, शब्दांनी गच्च फुलावे झाडावर पानोपानी, मी खुडून घेतो त्यांना आणि गुंफीत बसतो गाणी. इतक्या साध्या सोप्या भाषेतल्या माझ्या कविता आहेत आणि त्याचा जो पाया आहे माबांच्या संगतीत राहून, टिळेकरांच्या सह राहून, विनोद आष्टोळांच्या बरोबर राहून भरलेला पाया आहे आणि त्या पायावर माझी कविता उभी आहे. की दंत कहे जीभ को, विनोदजींनी आष्टोळांनी मगाशी कवी संमेलनाला सुरुवात करताना सांगितलं होतं की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दचे आम्हा जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. तुका म्हणे पहा शब्दचे हा देव आणि शब्दाची गौरव पूजा करू. आणि असा हा शब्द आमच्या कवींच्यासाठी देव आहे, म्हणून त्या शब्दाचं महत्त्व सांगणारा हा दोहा की दंत कहे जीभ को तुम अकेली माय हम 32 भाई. दंत कहे जीभ को तुम अकेली माय हम 32 भाई, एक बार चाच खाऊ ना तो फिर्यादी कहा न जाय. पण मित्रांनो, गप बसली तर जीभ कसली हो. जीभ पलटून बोलली. जीभ काय म्हणाली की खरे तुम 32 भाई समाजाचं चित्र आहे याच्यामध्ये, ज्याला समजणाऱ्याला काफी इशारा. जीभ काय म्हणाली की खरे तुम्ही 32 भाई मैं अकेली माय, लेकिन एक बार टेढ़ी चलूंगी ना तो तुम्हारी 32 गिर जाए. तर हे शब्दांचं सामर्थ्य आहे आणि त्या शब्दांच्या सामर्थ्याला वंदन करून माझी कविता सादर करतो. अंधश्रद्धेवरती थोडीशी उपहासात्मक आहे. यायचा सारा गाव जमायचा, मोठा उत्सव व्हायचा आणि देव अंगात आल्यावर गाव आजाला भ्यायचा. जमायच्या आया बाया, जमायच्या आया बाया, साऱ्या पडायच्या पाया, कुणी वाजवितो ढोल, कुणी लागे गुण गाया. हातामध्ये बेत काठी लागे कुणाच्याही पाठी, आणि अशी घालून धोपाटी करी चाली म्हणायचा आणि देव अंगात आल्यावर गाव आजाला भ्यायचा.
उभं राहून म्हणा सर, उभे राहा.
होता म्हणे देवऋषी लय विद्या त्याच्यापाशी, होता म्हणे देवऋषी लय विद्या त्याच्यापाशी, देऊन अंगारा धुपारा रोग बरे करायचा आणि स्वतः आजारी पडल्यावर दवाखान्यात जायचं. आणि माझ्या बापाच्या बापाच्या देव अंगात यायचा आणि देव अंगात आल्यावर गाव आजाला भ्यायचा. कुणी काय बोलत नव्हतं. वारं देवाचं गेल्यावर आजा थोडीशी घ्यायचा, वारं देवाचं गेल्यावर आजा थोडीशी घ्यायचा, कोंबड्या नवसाचं कापून आजीला शिजवायला द्यायचा. आजी म्हणायची त्याला, आव किती फासवालं लोका, गवज ग भवानी म्हणत तिला ठेवून द्यायचा. आणि वारं देवाचं आल्यावर गाव आजाला भ्यायचा. एकदा पडला आजारी, एकदा पडला आजारी, गुण कशाचे येईना, वेदना सहन होईना, देव अंगात येईना. दवा म्हणून दारूचं पाणी झालं की प्यायचा आणि नशा दारूची चालल्यावर शिव्या देवाला बी द्यायचा आणि देव अंगात आल्यावर गाव आजाला भ्यायचा. दुखणं वाढतच गेलं, दुखणं वाढतच गेलं, गेला त्यातच मरून, माग पाहत वळून तर सरांग दिलं या धरून. प्रश्न एकाच मनाला सतावी राहून राहून होता कोणता तो देव आजाच्या अंगात यायचा आणि देव अंगात आल्यावर गाव आजाला भ्यायचा. माझा बाप सांगे मला, माझा बाप सांगे मला, कसला देव कसलं काय, अंगारा देवाला दुपारा यातलं काय बी खरं नाही. खोटं नाटं सारं पाप पोटासाठी करायचा आणि अंगात यायचा आजा नाटक करायचं आणि देव अंगात आल्यावर गाव आजाला भ्यायचा. आजा होता लय भारी, तसा पुन्हा न व्हायचा. आजा बसायच्या जागी होती दगडाची शिला, सिंदूर फासून लोकांनी त्याचा पण देव केला. आजा पावत नवसाला असं लोकच म्हणतात. नवस करणे आजाला दरवर्षाला येतात. असा किती पिढ्या अजून आजा पोसत राहायचा. अंधश्रद्धेच्या श्रद्धेत गाव असाच राहायचा, अंधश्रद्धेच्या श्रद्धेत गाव असाच राहायचा, गाव असाच राहायचा, गाव असाच राहायचा. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. अतिशय सुंदर कविता, प्रबोधनात्मक अंधश्रद्धेवर विचार देणारी कविता. यावरून असं म्हणावंसं वाटतं की
जाणीव संघटनेच्या वतीनं जे हे उद्याच्या बुद्ध पौर्णिमेच्या पूर्वसंध्येचं मला वाटतं घेतलेलं दिसतं संमेलन, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक आणि शुभेच्छा सह अभिनंदन. ज्याच्या मगाशी आपण जी हिंदी प्रस्तावना वाचली तर त्याच्या अनुषंगाने जे संविधान आहे, कारण या देशात आणि परदेशात जे सगळं चालतं ते संविधानामुळे चालतं, दुसऱ्या कशानेही चालत नाही. तर याचं भान ठेवून आपण चाललं पाहिजे, नाहीतर काही उपयोग होणार नाही. आणि त्याच्या अनुषंगाच्या या कवी संमेलनाला धरून चार ओळी अशा आहेत माणसांसाठी की जागा कुठे उरलीच नाही नचे लागे हो वशिला, जागा कुठे उरलीच नाही नचे लागे हो वशिला, इमानदारीनं चालत होतो जातो आज फाशीला, माणुसकीचा खून केला माणुसकीचा खून झाला, माणुसकीचा खून केला माणुसकीचा खून झाला. अशीच राजकीय परिस्थिती, तीच समाजात सुद्धा तीच परिस्थिती आहे. आणि म्हणून घटना आपल्याला काय सांगते त्या अनुषंगाची रचना आपल्यासमोर मांडतो, आपण सर्वांनी ती ऐकून घ्यावी. तत्पूर्वी पुन्हा एक दोन ओळी अशा आहेत की जातो निघून मानव राहते कीर्तीपाठी. या लोकांची कीर्ती आपल्या आहे, तशी आपली कीर्ती व्हावी का न व्हावी ज्याने त्याने ठरवावं. आणि म्हणून जातो निघून मानव राहते कीर्ती पाठी, कविता ही माझी आहे मानसा तुझ्यासाठी, कविता ही माझी आहे मानसा मानसाची, कविता ही माझी आहे मानसा तुझ्यासाठी. संविधान या रचनेचं नाव आहे भारतीय संविधान, आपण ते ऐकूया. गेय कविता म्हणणार आहे. धर्मग्रंथाहून आम्हा पूज्य संविधान हे, श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे. धर्मग्रंथाहून आम्हा पूज्य संविधान हे, श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे. मानवाच्या मुक्ततेचा मंत्र दिदला हा इथे, मोकळे केले हे सारे गुलामांचे बंदते, वेशीवरले एक एक झाले सावधान हे, पूज्य संविधान हे, श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे, भारतीय संविधान हे. अस्मितेच्या जागराने लहान थोर पेटले, बुद्धप्रिय बुद्धिवादी शांततेने झुंजले, अस्मितेच्या जागराने लहान थोर पेटले. बुद्धप्रिय बुद्धिवादी शांततेने झुंजले, जातीपाती निष्ठुरांचा भेद अभिमान हे, पूज्य संविधान हे, श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे, भारतीय संविधान हे. देवधर्मापेक्षा आहे देश मोठा आपुला, देवधर्मापेक्षा आहे देश मोठा आपुला. कर्म कर्तव्याने मनुजा उच्च स्थानी पोचला, कर्म कर्तव्याने मनुजा उच्च स्थानी पोचला. गातयांच्या कीर्तीचे गीत संविधान हे, पूज्य संविधान हे, श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे, श्रेष्ठ संविधान हे. मानवाला मानवाचे मापदंड दावुनी, बाबा माणसाला माणसाची जागा बाबासाहेबांनी प्रत्येकाला सांगितलेली आहे. आणि म्हणून मानवाला मानवाचे मापदंड दावुनी, मानवाचे मूल्य मोठे मनोमनी सांगुनी, जाती धर्म वर्ण वंश तोडणे वरदान हे, पूज्य संविधान हे, श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे, भारतीय संविधान हे. निर्मिले हे विश्व ज्यांनी ऋण त्यांचे मानुया, चंद्र सूर्य पृथ्वी पाणी आकाशी तारे वंदुया. निर्मिले हे विश्व ज्यांनी ऋण त्यांचे मानुया, चंद्र सूर्य पृथ्वी पाणी आकाशी तारे वंदुया. समता बंधू न्याय एक एक अनुमान हे, पूज्य संविधान हे, श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे. धर्मग्रंथाहून आम्हा पूज्य संविधान हे.
एक सुंदरसं कवी संमेलन इथे आकाराला येत आहे. सर्वांना आधी एक विनंती करेन की 7:30ला आपला जलसा सुरू होणार आहे. अजून एक चांगला राऊंड होईल, माबा सरांना 15 मिनिटं मिळतील. आत्ताच एक संविधानावर सुंदर कविता झाली. त्या संविधानकर्त्यांच्या प्रती एक कृतज्ञता म्हणून मी एक मला वाटतं तशी कविता सादर करायला हरकत नाही. एक साधी कविता, ऋण नावाची कविता आहे. सर्व सुखांचा करुणी त्याग तूच घडविले आम्हा, सर्व सुखांचा करून या त्याग तूच घडविले आम्हा, कसे फिटेल रे ऋण तुझे हे सांग आम्हा तू भीमा.
शिका आणि संघर्ष करा रे मंत्रच ठरला नामी, त्या मंत्राने ज्ञानी झाली जनता ती अज्ञानी. आम्हासाठी अर्पून जीवन मोल दिले तो आम्हा, कसे फिटेल रे ऋण तुझे हे सांग आम्हा तू भीमा. गीत तुझे रे सदैव गातो, गीत तुझे रे सदैव गातो बहुजन सारे आम्ही, तुझ्यामुळे ही ज्योत पेटली पिढ्या झाल्या ज्ञानी. जगणे आमचे झाले सोपे अर्थ आला जीवना, कसे फिटेल रे ऋण तुझे हे सांग आम्हा तू भीमा. सर्व सुखांचा करून या त्याग तूच घडविले आम्हा, कसे फिटेल रे ऋण तुझे हे सांग आम्हा तू भीमा. धन्यवाद.
इकडे कुणी ह्या अजिबात येत नाही, बहुतेक साचलेला पाण्यात गाळ आहे. माझा तिमिर कोणी उद्धारणार नाही. तिमिर म्हणजे अंधार. माझा तिमिर कोणी उद्धारणार नाही, येथील दैवतांना माझा विटाळ आहे. माझा तिमिर कोणी उद्धारणार नाही, येथील दैवतांना माझा विटाळ आहे. आणि शेवटचा शेर असा, आता हिमालयावर ओतावरून पाणी, आता हिमालयावर ओतावरून पाणी, लागलं तर विमान न्या. आता हिमालयावर ओतावरून पाणी, बर्फात पेटलेला आतून जाळ आहे, बर्फात पेटलेला आतून जाळ आहे. समारोपाच्या सर्वांच्या वतीने चार ओळी. धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला, धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला, अरे हा जन्मच आहे दिला फुलांची पखरण वेचायला, फुलांची पखरण वेचायला. चमेली जाई जुई मोगरा बघून घे शेवंतीला जरा, चमेली जाई जुई मोगरा बघून घे शेवंतीला जरा, बाग हा आजच आहे खरा, आजचे गाणे गा पाखरा, आजचे गाणे गा पाखरा. आणि सर्व कार्यकर्त्यांसाठी आणि आपल्या सर्वांसाठी तो रेडिओ असतो ना, असं आपण आवाज मोठा करतो. छोटा असो की मोठा आवाज वाढवा. मित्रांनो, छोटा असो की मोठा, जाणीव फाउंडेशनसाठी हा शेर समर्पित. छोटा असो की मोठा आवाज वाढवा, पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. छोटा असो की मोठा आवाज वाढवा, छोटा असो की मोठा आवाज वाढवा, पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. स्वर्गास आग लागो, स्वर्गास आग लागो तिकडे बघू नका, दर्यात पोहणारा माणूस वाचवा.